आहे. ही पहा, फक्त अर्ध्या तासामध्ये ही तुर्भे डी वॉर्ड परिसराची व्यवस्था. मागील वर्षीसुद्धा हा परिसर पूर्ण डुबला होता. स्वच्छता अधिकारी झोपेचे सोंग घेत आहेत, त्यांचं पूर्ण दुर्लक्ष आहे. तुर्भे ड विभागाचे स्वच्छता अधिकारी ची पूर्ण या विभागाकडे दुर्लक्ष आहे. तरी आयुक्तांनी या विभागाकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन या विभागाला पाण्यापासून वाचवावे. ही फक्त अर्ध्या तासाची सुरुवात आहे, अजून पावसाला एक महिना बाकी आहे, तरी ही परिस्थिती आहे. फक्त अर्ध्या एक तासात पडलेल्या पावसाची परिस्थिती आहे. कुठंतरी नवी मुंबई महानगरपालिकेचा पैसा हा वाया जात आहे. हा पैसा वाया जाऊ नये म्हणून वरिष्ठांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं. आता याच्यामध्ये नालेसफाईचे प्रॉब्लेम आहे काय आहे, तरी स्वच्छता अधिकारी आणि स्थापत्य विभाग यांनी एकत्र मिटिंग करून या प्रभागात पाणी भरू नये याची दक्षता घ्यावी आणि या परिसरातील नागरिकांचा जीवास खेळू नये. ही दोन्ही विभागास समाजसेवक सुनील पाटील यांची त्यांना विनंती आहे. मागच्या वर्षी त्यांना सांगितलेलं की हे पाणी साचता कामा नये, पाणी साचता कामा नये, तरी सुद्धा त्यांचे दुर्लक्ष आहे. बघा, एक झाकणाची घाण काढलेली आहे, दुसऱ्या झाकणाची घाण काढलीच नाही. बघा, जे दिसतं ते समोर दिसतंय. हां, दिसतं ते समोर दिसतं. पुढे किती झाकणं आहेत, घाण आहे का बघा, नाही आहे. हां बघा, फक्त अर्ध्या तासाच्या पावसामध्ये ही परिस्थिती आहे, फक्त अर्ध्या तासाच्या पावसात. आता बघा, पुढे बघा, आता हा घाण काढलेला हा पुन्हा रस्त्यातच जाणार आहे, पुन्हा गटारातच जाणार आहे. गटारात पाणी जायच्या जागेवर जागाच ठेवली नाही. हां, आहे का? का गटार भरून गेला की अर्ध्या तासाच्या पाण्यात? हां? बघा, आता ही गटाराची घाण काढली, खालती टाकलेली आहे, जिथं पाणी आतमध्ये जाईल त्याच जागेवर आहे. हां, हे बघा, गटारातूनच पाणी यायला सुरुवात झाली. हे बघा, गटारातनं पाणी यायला सुरुवात झाली. आता हे ओलातनं पाणी जाते, पुन्हा पाणी येते, पाणी जाते. ही परिस्थिती सामान्य नागरिकांना अर्ध्या तासाच्या पावसामध्येच त्रास सहन करावा लागत आहे. फक्त अर्ध्या तासाच्याच पावसामध्ये आहे. तरी स्वच्छता विभागाचे SO यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि तुर्भे विभागाला येणाऱ्या पावसापासून वाचवावं.
कुठेतरी SO कमी पडत आहेत, कुठेतरी कमी पडत आहे, स्वच्छता अधिकारी कमी पडत आहे. SOने लक्ष घालावा आणि व्यवस्थित नाले सफाई करून घ्यावे, व्यवस्थित नाले सफाई करून घ्यावी, व्यवस्थित नाले सफाई करून घ्यावी. नाल्यांची अर्धवट सफाईमुळे दुरवस्था, अर्धवट सफाई, अर्धवट साफसफाईमुळे दुरवस्था आहे नाल्यांची. SOनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि व्यवस्थित नाले सफाई करून घ्यावी. बघा, फक्त आयुक्त साहेब, आपण या गोष्टीवर लक्ष द्यावं. अर्धे असेल जर एवढं पाणी जमा होऊ शकतं तर पावसाच्या 2-4 तासामध्ये काय होऊ शकतं, काय होऊ शकतं? बघा, बघा, केलेल्या नाल्यांची घाण तसेच पडलेली आहे. आता हीच घाण पुन्हा गटारात जाईल आणि पुन्हा गटारात साफ केली जातील का? SO साहेब उत्तर द्या आणि उत्तर SO साहेबांना द्यायला लागणार आहे. स्वच्छता अधिकारी SO साहेब यांनी उत्तर द्यावं. ही जी समोर घाण पडलेली आहे पुन्हा गटारात जाणार आहे. जिथं गटारात पाणी जातो त्याच जागेवर घाण काढलेली आहे. हा, पुन्हा गटारात घाण साचून जाणार आहे, गेलेली आहे. आता ही गटारं पुन्हा साफ होतील का? पुन्हा साफ होतील का?